हॅलो, तो नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? तर आज मी आलेलो आहे आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी. तर बघू शकता असा आता समोरचा हा परिसर आहे. या परिसरातून आपण आता सध्या आतमध्ये जाणार आहोत. इथे चप्पल स्टँड आहे. या चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढून तर मी आतमध्ये एंटर करतोय. तर तुम्हाला दाखवतो मी आता छान प्रकारे असं मंदिर आहे आणि खूप लोकांची श्रद्धास्थान पण आहे. तर इथे बघा हनुमान मंदिर, ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर बघू शकता. लोक खूप जात आहेत आणि खूप येत आहेत. एक श्रद्धा आपली असली पाहिजे, आपलं एक अस्तित्व असलं पाहिजे आणि आपली एक आस आस्था पाहिजे परमेश्वरावर की आज आपण जे काही आहोत परमेश्वराची देण आहे. कोणाला विश्वास असतो किंवा कोणाला नसतो, हे त्याचा त्याचा प्रॉब्लेम असतो. परंतु सांगायचं म्हणजे एकच की आपण कसं असतं की आपण एक मोहरा आहोत, आपण काहीच नाही आहे, आपल्याला चालवतो तो. हे सर्व जे काय आज आपल्या जीवनामध्ये घडून येते ते सर्व लिखित असतं आणि जे काय घडते ते घडू द्या, कुणालाही दोष देऊ नका. कारण की एक कसं असतं, एक काळ असतो, एक वाईट काळ आणि एक चांगला काळ. आपण वाईट काळामध्येही जगतो आणि चांगल्या काळाहीमध्येही जगतो. तर असं माझं सांगण्याचा अर्थ असाच की आपण किती वाईट काळ आला तर खचून जायचं नाही, सामोरे जायचं. कारण की आपला आज वाईट काळ आहे तर उद्याही काळ नक्की चांगला येईल याची नक्कीच म्हणजे आपलं आशा असली पाहिजे आणि अपेक्षा पण असली पाहिजे. कारण की आपण त्या देवताचे लेकरं आहोत की ज्या देवतेने आपल्याला या पृथ्वीवर पाठवले. पण लक्षात असू द्या, कुठलंही कर्म करताना विचारपूर्वक करा, कारण की कर्माची फेड इथेच करावं लागतात. अजून मी माझ्या अनु अनुभवातून खूप असे प्रसंग मी अनुभवलेले आहेत की ज्यामध्ये मी बघितलं आहे की खूप लोक चुकीचे कर्म करतायत आणि चुकीच्या मार्गाने खूप कमवतात, परंतु त्यांना हॉस्पिटलमध्ये किंवा इतर ठिकाणी ते भरावं लागतं. ही जी असते ती कर्माची फेड असते. तर ठीक आहे, आता बघू शकता हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांचं खूप छान प्रकारे अशी प्रतिमा इथे बनवलेली आहे. तर मी आता प्रतिमाचे दर्शन घेतलं आहे आणि आता मी पुढे चाललो आहे. तर आता बघू शकता इथे खूप गर्दी आहे, सर्वजणांकडे मोबाईल आहे आणि माझ्या माझ्याकडेही पण मोबाईल आहे. परंतु सांगायचं म्हणजे की बाबा मोबाईल मुळे सर्वांना वेड लागले, मलाही सुद्धा वेड लागले. तर बघू शकता वेड म्हणजे ते रितेश देशमुखांचा मूवी नाही बरं का, वेड लागले मला खरंच. म्हणजे मोबाईल अतिरेक वापर होतो आहे माझ्याकडनं पण. आता तुम्हाला दाखवते असे छान प्रकारे पसायदान वगैरे त्यांनी लिहिलेलं आहे आणि ऊन पण खूप होतं, त्यामुळे मी बसून ते वाचलं नाही, नाही तर बसून वाचलं पण असतं. हे बघा आता वरती तुम्हाला दाखवतो जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी जी वाचली होती ते वटवृक्ष हे बघू शकता, या वृक्षाखाली खूप जण ज्ञानेश्वरी वाचतायत आणि खूप जण पठण करतायत. खूप छान प्रकारे सर्वजण ज्ञानेश्वरीचा आदर करतायत. आणि ही जे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे हे आळंदीमध्ये आहे. या आळंदीमध्ये पुणे म्हणजे आपण शिवाजीनगर किंवा वाकडेवाडीच्या बसस्टॉपवर आलो तर त्या साईडलाच, लेफ्ट साईडलाच आपल्याला बसेस मिळतात आळंदीच्या. त्या आळंदीच्या बसेसनी आपण जर आलो तर आळंदीच्या मंदिराच्या खालच्या बाजूला नदीच्या किनारीच एक स्टॉप आहे बसचा. आळंदीचं तिकीट काढायचं काय पंचवीस रुपये का तीस रुपये तिकीट आहे असं मला वाटतं आहे. आणि बघू शकता कीर्तन वगैरे चालू होतं, खूप गर्दी होती आणि दर्शन मी घेतले, माझे छान प्रकारे असं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये सोडत नव्हते कारण की सध्या ते बंद असल्यामुळे मी म्हणजे सध्या गर्दी होती, एकच्या सुमारास ते चालू बंद राहत आहे, त्यामुळे मी बाहेरून म्हणजे खूप गर्दी असल्यामुळे पण वरती गेलो नाही. पण बाहेरून मी फक्त मंदिर वगैरे त्याचा नजारा आपल्याला दाखवतो आहे. आता ही जे साईड आहे ही बाहेरची साईड आहे, म्हणजे एंटर करायची साईड आहे. या समोरून मी मागं मागच्या वेळेस जे म्हणजे जिथून नि आतमध्ये गेलो होतो तो एरिया बसस्टॉपच्या जवळ असल्यामुळे मी तिथून गेलो, परंतु हा एरिया तुम्हाला दाखवणं गरजेचं असल्यामुळे मी हा एरिया तुम्हाला दाखवत आहे. ही जी आहे ही कमान आहे, या कमानीमधून आतमध्ये या साईडनी येतात म्हणजे लोकं, भाविक जी लोकं असतात ती म्हणजे लो लोकं येतात. आणि बघू शकता छावा मूवी असल्या आज दाखवणार आहेत, तिथे त्यांनी बॅनर लावलं होतं की आज रात्री छावा मूवी ते दाखवणार आहेत. आणि सर्वजणांनी या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक सांगेल की छावा मूवी प्रत्येकाने बघावा, कारण की छावा हा आज आपण जीवन जगतोय, आज आपल्या मंदिरात देव आहे, आज आपल्या घरात आपण सुखी आहोत तर केवळ छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचे देण आहे. आज आपण आपल्या जन्म देणाऱ्या बापाला जरी विसरलो तरी चालेल, परंतु विसरायचं नाही बरं का, सांगतोय फक्त, विसरलो तरी चालेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या उपकाराला कधीच विसरायचं नाही. तर बघू शकता मी आता ह्या इंद्रायणीच्या तीरावर आलो आहे आणि इंद्रायणी म्हणजे खरंच खूप स्वच्छ करण्याची आवश्यकता आहे. मी सरकारला विनंती करेल की सरकार म्हणते की मी आम्ही हिंदू साठी आलेलो आहोत, परंतु आमच्या जी अस्मिता आहे ती अस्मिता अशी ठेचाळली जाते. तर मी सरकारला विनंती करेल की सरकारने थोडंसं इंद्रायणीकडे पण लक्ष द्यावं. आता त्यांचं जर याची पार्टी त्याची पार्टी जर पळून एकमेकाकडे पळून आणि एकमेकाची पार्टी उद्ध्वस्त करून जर तुमचे सरकार आलं असेल तर तुम्ही आता थोडंसं चांगल्या कामाकडेही लक्ष द्या. हे बघू शकता इंद्रायणी खूप घाण झालेली आहे. आमची अस्मिता आहे, आमची आस्था आहे, आमची सर्व स्व आहे तिथे, परंतु आज आम्ही त्या नदीला घाण म्हणू शकत नाही, परंतु अशी दैनिक अवस्था त्या नदीची झालेली आहे. तर मी सरकारला माझ्या व्हिडिओ माध्यमातून विनंती करेन की सरकारने थोडंसं लक्ष द्यावं या कामाकडे आणि ही नदी आम्हाला स्वच्छ करून द्यावी, हीच विनंती आहे. बघू शकता खूप म्हणजे असा वास इथे खूप घाण येतोय. तर सरकारला एकच विनंती आहे बघा, आणि माझ्या व्हिडिओ माध्यमातून काही चुकलं असेल तर माफ करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।